नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो चक्क रव्यामध्ये गाजर. मग नक्की काय बनवायचे पाहतं कर, रव्यामध्ये गाजर टाकून आपण अगदी पौष्टिक असा नाश्ता बनवूया. चला इथं कढई ठेवली तापायला. कढईत टाकले गावरान तूप. आणि मला सांगा मैत्रिणींनो, कधी तुम्ही रव्यामध्ये गाजर टाकले का हो? नसन टाकलं तर नक्कीच ही रेसिपी पहा. इथं मी दीड वाटी रवा टाकून घेतला आहे बघा. आणि अगदी तो छान आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे, खरपूस असा भाजायचा आहे. आणि रव्याला कसं एकदा गॅस चालू केला की सारखं हलवीत राहायला लागतं बरं का. आणि अगदी हलवलं नाही तर लगेच आपला रवा लागू बी शकतो, त्याच्यामुळं त्याला सारखं खालवर करत राहायचं, म्हणजे रवा बी अगदी आपला खमंग असा भाजतो. हे बघा आता रव्यालासुद्धा कलर येत चालला आहे, अगदी सुंदर रवा भाजला आहे. चला आता पुन्हा कढई ठेवली. इथं घेऊया आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे टाकून. शेंगदाणे अगदी छान पद्धतीने परतून द्यायचे, मस्तपैकी कुरकुरीत होस्तोपर्यंत आपल्याला ते शेंगदाणे परतून घ्यायचे. चला कुरकुरीत तर झालेले आहेत, आता ते आपण काढून घेऊया. आता टाकायचे तिथं दोन तीन काजू. हे बघा मी काजू बी टाकलेत. आता ते काजू दोन तीन कशासाठी टाकले ते तुम्हाला नंतर कळेनच. त्यालासुद्धा अगदी छान पद्धतीने कलर येऊन द्यायचा. आता टाकले जिरी मोहरी. जिरी मोहरीची अगदी छान पद्धतीने फोडणी बसून तडतडून द्यायचा. आणि कढीपत्तासुद्धा बघा चांगला तडतडला आहे. आता टाकायच्यात मिरच्या, त्या बी टाकून दिल्या. आता टाकायचा आहे कांदा. कांदा बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा. अगदी चौखून हे भ-, पूर्ण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा. चांगलं मऊ कांदा झाला पाहिजे, एकदम आपला सॉफ्ट. आणि इथं अर्धा टॅमॅटो होता तोही टाकला, कारण की टॅमॅटो खूप महाग आहेत त्याच्यामुळं जास्त काही टाकले नाही. आता इथं एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली तीसुद्धा मी टाकून दिली पहा. तिलासुद्धा अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे बरं का. मैत्रिणींनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा संपूर्ण पहा. तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या देशातून बोलता नक्कीच मला सांगा. इथे टाकलं एक वाटी गाजर किसलेलं, ते सुद्धा टाकून दिले बघा. म्हणतात ना अगदी पौष्टिक हेल्दी असे हे नाश्ता आहे. आणि अशी रेसिपी तुम्ही कधी बनवली का हो, नक्कीच मला सांगा. आणि शक्यतो तुम्ही बनवलीही नसन अशा पद्धतीने, तुम्ही बघा तर खरं पुढे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला बरं का.
मग टाकायची आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर. अगदी कोथिंबीर बी भरपूर टाकलेली आहे, तीसुद्धा छान पद्धतीने परतून घ्यायची बघा. अगदी किती छान रंग दिसतोय, अगदी कलरफुल. आणि खरंच खूपच वेगळी रेसिपी ही, तुम्ही पहा आणि पाहिली तर तुम्ही नक्कीच करसान. आणि खरंच खूप छान आहे, म्हणजे डाएटवाल्यांनासुद्धा अशा पद्धतीने जर केली तर खरंच खूप छान आहे. चला इथं आता थोडीशी हळद टाकली मी. हळद टाकून अर्धा चमचा धना पावडरसुद्धा टाकलेली. चला आता पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. मग टाकायचा आपण जो भाजलेला रवा आहे तो त्याच्यात टाकून द्यायचा आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. आता हे सुद्धा मी पूर्ण हलवून घेणार आहे बघा. अगदी संपूर्ण एकत्र झालं पाहिजे, म्हणतात एक जीव झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचे. अगदी मस्त परतायचे बघा. आता एखाद्या वेळेस तुम्हाला समजलं आहे असेल मी काय बनवणार आहे. आता इथं चवीपुरतं मीठही टाकून घेतलं आहे बघा मी. आता संपूर्ण परतून झालेलं आहे. मग आता काय करायचं आहे, आता आपण जे गरम पाणी तयार उकळीचं ठेवलं आहे ना ते वाटायचं आहे बरं का. अगदी उकळतं पाणीच वाटायचं आहे याच्यात. मग खरंच सांगा तुम्ही अशा पद्धतीने केलं आणि अशा पद्धतीने जर केला नाश्ता तर खरंच घरातली खूप आवडीने खातील. आणि आपण जे बनवतो त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. आणि अजूनही तुम्हाला जर त्याच्यात काय टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. आणि खरंच खूप अप्रतिम असा हा नाश्ता होतो बघा. आता इथं टाकणार आहे शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे आपण ते तळून घेतलेले ते सुद्धा टाकणार आहे. चला आता मिक्स करून घेऊया आपण पुन्हा. आणि याच्यावर आपण एक मिनटभर झाकण ठेवूया बरं का. चला झाकण तर काढले, आता पुन्हा आपण खालवर करून घेऊया त्याला. अगदी मस्तपैकी असा त्याला खालवर करून घ्यायचं बरं का. इथं थोडंसं तेल सोडलं आहे मी पळीने. हे बघा किती छान झाला आहे, अगदी अप्रतिम असा पौष्टिक असा नाश्ता. पहा बरं, सकाळच्या पारी असा नाश्ता पौष्टिक हेल्दी डाएटवाल्यांसाठी आणि हा चहाचा कप. मग आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला, आवडला का नक्कीच सांगा मला. आवडला असता तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. मग चला उद्या भेटूया आपण असाच नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.